नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत भक्ती, प्रेम आणि अद्भुत चमत्कारांनी भरलेली एक दिव्य कथा. ही आहे त्या रात्रीची कहाणी, ज्या रात्री अंधार मागे सरकला आणि प्रकाशाचा जन्म झाला. ही आहे आपल्या लाडक्या नंदलालाची कृष्णजन्माची गाथा. अंधाराचे राज्य होते, अन्यायाचा दरारा होता. मथुरेच्या कारागृहात एका रात्री आकाशात वीज चमकली, वादळाचा गजर झाला आणि देवकीच्या गर्भातून अवतरला स्वयं भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. जन्माष्टमी केवळ सण नाही, ही आहे भक्तीची पर्वणी, श्रद्धेचा उत्सव आणि प्रेमाचा महासागर. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला मध्यरात्रीच्या त्या क्षणी जेव्हा चंद्र सर्वात सुंदर भासतो, तेव्हा झाला यदुवंशातील नंदलालाचा जन्म. कंसाचा अत्याचार वाढत चालला होता. त्याच्या बहिणी देवकीच्या आठव्या पुत्रामुळे त्याचा वध होईल अशी आकाशवाणी झाली होती. भयाने पछाडलेल्या कंसाने देवकी वासुदेव यांना कैदेत टाकले आणि सातही पुत्रांचा निर्दयपणे वध केला. पण आठव्या रात्री गडगडाटी वादळात कारागृहाच्या दाराचे कुलूप स्वतः उघडले. यमुना माता मार्ग सोडून उभी राहिली आणि वासुदेव बाळकृष्णाला घेऊन गोकुळात नंदनगृहात पोचले. नंदनवनात यशोदा मायेच्या कुशीत बाळाचे आगमन झाले. गोकुळभर बासरीचे सूर, माखनाच्या चोरीच्या गोष्टी आणि गवळणीच्या हसऱ्या चेहऱ्यांनी आनंदाचा जल्लोष सर्वकडे पसरला होता. हा बाळकृष्ण केवळ गोकुळाचा नव्हता, तर तो संपूर्ण जगाचा होता. कृष्ण जन्माष्टमी हा केवळ भूतकाळाचा स्मरणोत्सव नाही, तो आहे धर्माच्या विजयाचा, अधर्माच्या पराभवाचा प्रतीक. कृष्णाचा जन्म म्हणजे जीवनातला अंधार दूर करून प्रकाशाचा स्वागत करणे. दिवशी घरोघरी कृष्ण जन्म केला जातो. मंदिरामध्ये रात्रभर कीर्तन भजन चालतात. मध्यरात्री कृष्णजन्माचा सोहळा होतो. बालकृष्णाची मूर्ती दूध, दही, मध, तूप आणि गुळाने स्नान करून सजवली जाते. कृष्णाला पंचामृताचा अभिषेकसुद्धा केला जातो व त्यांना नवीन वस्त्रसुद्धा परिधान केले जातात. भक्तजन बासरीच्या स्वरात, घंटानादात आणि हरे कृष्णा या गजरात तल्लीन होतात. गोकुळातील कृष्ण माखन, दही चोरणारा होता. त्याचीच आठवण म्हणून दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. तरुण मंडळी मानवी पिरॅमिड रचून उंचावर लटकवलेली हंडी फोडतात आणि परिसर गोविंदा आला रे आलाच्या जयघोषाने दुमदुमतो. कृष्ण जन्माष्टमी आपल्याला शिकवते की जीवनातील अंधार कितीही गडद असला, प्रेम, सत्य आणि धर्माचा प्रकाश नक्कीच विजय मिळवतो. या जन्माष्टमीला आपण अंतःकरणातील द्वेषाचा पराभव करून प्रेमाचा विजय साजरा करूया.
प्रिय भक्तांनो, कृष्ण जन्माष्टमी हा फक्त सण नाही, तर तो आपल्या आयुष्यातील भक्ती, प्रेम आणि धर्म याचा उत्सव आहे. श्रीकृष्णांनी आपल्याला शिकवले आहे, कर्म कर, फळाची चिंता करू नकोस आणि प्रेम हेच परमधर्म. या पवित्र दिवशी आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या बाललीलेचे स्मरण करून त्यांच्या शिकवणीचा अंगीकार करावा. चला, आपण एकमेकांशी प्रेमाने वागू, सत्याचा मार्ग धरू आणि धर्माचे पालन करू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्ण भक्तीचा हा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. जय श्रीकृष्णा.